आई, आज काय स्पेशल?
दिवसभर एनर्जी टिकून राहील अशी ही उपवासाची मिनी थाळीची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. स्टीलचा बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये सुरुवातीला एक वाटी भरून साबुदाणा आपण 1 ते 1.5 तासासाठी भिजत ठेवणार आहे. तर साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं पाणी वर येईपर्यंत इतकं पाणी घालायचे आणि 2 तासासाठी हा साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. साबुदाणा भिजेपर्यंत आपण रताळ्याची खीर बनवणार आहे. तर 2 रताळे असे घेतलेले आहेत आणि याची साल आपण काढून घेणार आहे. आणि साल काढून घेतल्यानंतर रताळे बारीक किसणीनेच किसून घ्यायचे. ज्यावेळेस खीर बनवायला घेईल आपण त्यावेळेस पटकन हा किस किसून घ्यायचा आहे आणि दुधामध्ये घालून घ्यायचा आहे, नाहीतर हा किस काळा पडतो. मी हा किस पाण्यात धुवून वगैरे घ्यायचा नाही, त्यामुळे याची चव चांगली लागत नाही खिरीची. नंतर आपण खीर बनवण्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेतलं आणि पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध काढून घेतलेले. हे गाईचं दूध आपण खिरीसाठी वापरणार आहे. नंतर दुधाचं पातेलं आपण गॅसवर ठेवलेले. दुधाला एक छान उकळी येईपर्यंत हे दूध तापवून घ्यायचे. आता आपण ह्यामध्ये 5 ते 6 केशरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. केशरच्या काड्यांनी रंग पण छान येतो आणि खिरीला चव पण छान लागते. थोडंसं दूध उकळी आल्यानंतर आपण यामध्ये किसलेला रताळ्याचा किस घालून घेतलेला आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे हे. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे बारीक करून ठेवायची आणि ही खीर छान अशा प्रकारे शिजवून घ्यायची. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये ही खीर छान तयार होती. तर खीर करत असताना सतत या खिरीला हलवत राहायचे. तर या पद्धतीने खीर घट्ट व्हायला लागलेली आणि थोडीफार शिजल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली, अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आणि परत एकदा छान अशी ही खीर हलवून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही खीर छान अशी शिजून तयार झालेली आहे. या ठिकाणी 4 बटाटे आणि 2 रताळे पण आपण कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून उकडायला ठेवणार आहे. तर हे बटाट्याची भाजी आणि रताळ्याची गोड दशमी असे 2 पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी रताळे पण आणि बटाटे पण उकडून घेतलेले, वरची साल काढून बटाट्याचे तुकडे करून ठेवलेले. आणि आपण आता रताळ्याची गोड दशमी बनवणार आहे. त्यासाठी स्टीलचा बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये दोन्ही रताळे काढून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण या रताळ्याची साल काढून घेतली आणि चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मॅश करून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये 1 वाटी भरून राजगिऱ्याचं पीठ घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पाणी न घालता सुरुवातीला हे पीठ असंच मळून घ्यायचे. रताळ्यामधलं थोडंसं पाणी असतं त्यामुळं पिठाला बाइंडिंग छान येते. लागलं पाणी तर 2 ते 3 चमचे पाणी घातलेले आणि नंतर पीठ छान असं भिजवून घेतलेले. हे पीठ फार वेळ मुरत ठेवायचं नाही, भिजवल्या भिजवल्या लगेचच करायला घ्यायचे. तर एक 2च मिनिट मी हे पीठ साईडला ठेवते आणि तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. तर हे बटाट्याचे साल काढून तुकडे केलेले. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 1 चमचा भरून तूप घालून घेतले आणि आता आपण जे बटाटे कट केलेले ते घालून घ्यायचे. उपवासाची रेसिपी असल्यामुळं जिरे वगैरे काही खात नाही आम्ही, त्यामुळं काही घातलं नाही. जर तुम्हाला हा जिरे खात असाल तर तुम्ही 1 चमचा भरून जिरे घालायचे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि 1 चमचा भरून मिरची पेस्ट घालून घेतलेली. या ठिकाणी मिरचीचे तुकडे नाही घालायचे, मिरची पेस्टच घालायची, म्हणजे चव छान लागते या भाजीची. चमच्याने छान असं हे बटाट्याची भाजी मिक्स करून घ्यायची. बटाटे शिजले असल्यामुळं फार वेळ लागत नाही. तयार झालेली भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आणि आता आपण साबुदाणा करायला घेऊया. तर हे सर्व करत असेपर्यंत 2 तास झालेले आहेत आणि हा साबुदाणा छान या पद्धतीने भिजलेला आहे. तर या साबुदाण्यामध्ये खालीच आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालून घ्यायची. साखर घातल्यामुळे साबुदाण्याची चव छान लागते. छान असं खालीच हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा तयार होतो. नंतर गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 1.5 चमचा तूप घालून घेतले आणि हे मिरचीचे तुकडे घालून घेतलेले. हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेतल्या आणि त्याचे तुकडे घालून घेतलेले. आणि आपण जो साबुदाणा तयार केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. बटाट्याचे तुकडे पण अर्धी वाटी घालून घेतलेले. छान अशी ही खिचडी 3 ते 4 मिनिट परतून घ्यायची. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे साबुदाणा छान मऊसर असा होतो. तर या पद्धतीने ही खिचडी पण परतून तयार झालेली आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात साबुदाण्याची खिचडी पण तयार होती. सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता आपण जे दशमीचं पीठ भिजवलेलं आहे त्याच्या दशम्या करून घेऊ. तर या पद्धतीने याचे गोळे बनवून घ्यायचे. हव्या त्या आकाराची, हव्या त्या साईजच्या दशम्या आपण ह्याच्या बनवू शकतोय. तर या पिठात 4 ते 5 दशम्या तयार होत आहेत. आणि आपण राजगिऱ्याचं कोरडं पीठ लावूनच ही दशमी लाटून घ्यायची. राजगिऱ्याचं पीठ थोडंसं जाडसर दळलेलं असल्यामुळं या दशमीला चिरा पडतात साईडनी, पण आपण एका डब्याच्या झाकणाने कट करून ही दशमी तयार करणार आहे. दशमी शेकण्यासाठी लोखंडीच तवा गॅसवर ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे आणि ही दशमी या तव्यावर घालून घ्यायची. छान आता दोन्ही साईडनी आपण ही दशमी शेकून घेतोय. तूप लावूनच शेकून घ्यायची. जर तूप नसेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर पण करू शकता या ठिकाणी, पण तूप लावून ही दशमी केली तर खूप चविष्ट अशी ही दशमी तयार होती आणि एकदम पोटभरीची अशी ही दिवसभर एनर्जी राहील अशी ही थाळी रेसिपी आहे. झटपट तयार होती. ही तयार झालेली दशमी आपण डिशमध्ये काढून घेतली. याच पद्धतीने दुसरी दशमी पण तुम्हाला दाखवते.
गॅसची फ्लेम कमी जास्त करत करत आणि वरून थोडंसं तूप लावून घेत घेतच ही दशमी शेकून घ्यायची. एकूण 5 दशम्या या पूर्ण पिठामध्ये तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण ही थाळी सर्व करूया. तर या पद्धतीने थाळी घेतलेली आहे आणि ही तुम्ही पाहू शकताय दशमी खूप छान होती. फक्त पीठ भिजत ठेवायचं नाही, म्हणजे खूप वेळ पीठ ठेवलं तर दशमी लाटता येत नाही. नंतर आपण ही खिचडी आणि ही रताळ्याची खीर, बटाट्याची भाजी आणि सोबतच एक छोटी वाटी भरून दही आणि काकडी वगैरे. तर अशी ही चविष्ट पोटभरीची दिवसभर एनर्जी टिकून राहणारी थाळी. आणि हो, लहानांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच खाता येईल अशी ही रेसिपी आहे. तर ही दशमी तुम्हाला कट करून दाखवते. खूप मऊसर अशी दशमी तयार होती. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.